श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आवळा नवमी किंवा मग कृष्मांड नवमी, अक्षनवमी देखील म्हटलं जातं, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. भगवान विष्णू यांना आपल्याला एक वस्तू, एक फळ अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपल्यातील जे काही अवगुण आहेत, जे काही समजा नकारात्मकता आहे ती दूर होईल अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला ही कृष्मांड नवमी साजरी केली जाते. या दिवशी आवळ्याच्या झाडाची देखील पूजा केली जाते, कारण की आवळा नवमी म्हटलं जातं बघा या दिवशी. आता आपण थोडक्यामध्ये कृष्मांड नवमी म्हणजे काय बघूयात. आता कार्तिक शुद्ध नवमीलाच कृष्मांड नवमी म्हटलं जातं. आता जेव्हा बघा श्रीकृष्णाने कृष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता, जेव्हा जेव्हा बघा या सृष्टीवर शक्तीचा, वाईट शक्तीचा प्रादुर्भाव होई, त्यावेळेस भगवान विष्णूंनी विविध कालसापेक्ष म्हणजे दुष्ट शक्तींचा नायनाट केला आणि त्यातीलच एक म्हणजे कृष्मांड नावाचा एक क्रूर राक्षस होता आणि त्याचा वध या कार्तिक नवमीला कृष्मांडाचा वध झाल्याने ही नवमी कृष्मांड नवमी म्हणून अगदी प्रत्येक भागामध्ये साजरी केली जाते. मग या दिवशी आपल्याला बघा भगवान विष्णू यांना आपल्याला एक फळ देखील अर्पण करायचं असतं. म्हणजे बघा, आता आवळा नवमीची देखील एक कथा आहे. आता कृष्मांड याबद्दल तर मी तुम्हाला सांगितलं की कारण की कृष्मांड नावाचा एक क्रूर राक्षस होता, तो म्हणजे ह्या पृथ्वीवरती, या सृष्टीवरती मनुष्य, प्राणी यांना त्रास देत होता, त्यामुळे भगवान विष्णू यांनी त्याचा वध केला. म्हणून कृष्मांड नवमी, आवळा नवमी या दिवशी साजरी केली जाते. मग आता आवळा नवमीची, कृष्मांड नवमीची ती कथा झाली. मग आता आवळा नवमीची काय कथा आहे बघा. लक्ष्मी देवी याच दिवशी पृथ्वीवरती प्रकट झाल्या होत्या आणि त्यांना हरी व हर या दोघांची पूजा करायची इच्छा झाली होती. तसेच त्यांना दोघांना देखील जीव घालायचे होते. पण त्यांना प्रश्न असा पडला की सगळ्यात अगोदर मी पूजा कोणाची करू? मग अशा वेळेस दोघांनाही एकत्रित प्रसन्न करून घेण्यासाठी तसेच दोघांची पूजा, आता प्रश्न पडला होता अगोदर कोणाची पूजा करू? आता शंकराला प्रिय बेल आणि भगवान विष्णू किंवा श्रीकृष्णाला प्रिय तुळस. मग दोन्ही समजा बेलाचे आणि तुळशीचे दोनाचीही गुणधर्म एकाच कोणत्या वनस्पतीमध्ये असतील तर तो म्हणजे आवळा.
म्हणून लक्ष्मी देवीने आवळ्याच्या झाडाखाली हरिहरच्या मूर्तीची स्थापना केली, तसेच त्यांना भोजन देखील घातलं आणि भगवान विष्णूंनी आवळ्याच्या फळाला याच दिवशी वरदान सुद्धा दिले की आजच्या दिवशी आवळ्याचं जो कोणी समजा थोडा जरी आवळा खाईल त्याचं आरोग्य अगदी निरोगी राहील. मग आता ही कृष्मांड नवमी आणि आवळा नवमी या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांना कोहळा अर्पण करायचा असतो. कारण की बघा, कोहळा तुम्ही बघितलाही असेल बघा, अगदी तुम्हाला म्हणजे व्हिडिओत ऐकल्यावर देखील तुमच्या लक्षात येईल की दुकानापुढे कोणाच्या घरापुढे तुम्ही बघितलं असेल बघा, कोहळा हे फळ दारामध्ये लावलेलं असतं बघा. मग या कोहळ्यामध्ये समजा तामसिक एक वाईट शक्ती, नकारात्मकता, हे तांत्रिक क्रिया शोषून घेण्याची त्याकडे खूप क्षमता असते आणि म्हणून हे प्रत्येकाच्या दुकानावरती तसेच घरासमोर हा कोहळा लावलेला असतो. मग आता हे कोहळा ही एक समजा असं फळ आहे की ते सगळे दुर्गुण वाईट शक्ती पटकन शोषून घेतं. घरापुढे लावा किंवा दुकानापुढे लावा. बघा, जेव्हा कधी आपण कोहळा दारात बांधतो, दुकानासमोर ज्याचा व्यवसाय असेल त्याचा, जर समजा काही वाईट तांत्रिक क्रिया जर समजा आपला व्यवसाय असेल घरावर केले असतील तर तो कोहळा जो असतो ना तो स्वतःवरती सगळं घेतो. तुम्ही अनुभव घेतला असेल तर लक्षात येईल बघा, कधी कधी कोहळा बांधला का लगेच तो खराब होतो आणि त्यातून लाल पाणी खाली टिपकतं. आणि जर समजा कोणी काही असं समजा आपल्या घरावरती कोणी काही वाईट शक्तीचा काही प्रकार नसेल झाला, नसेल काही वाईट शक्ती, तर तो कोहळा तुम्हाला सांगते वर्षानुवर्ष तो खराब होत नाही, अगदी तो वाळून जातो पण त्याला काही होत नाही. मग आता काही भागामध्ये हा जो कोहळा आहे या आवळा नवमीच्या दिवशी भगवान विष्णू यांना तो म्हणजे तो कोहळा कापला जातो आणि दान केला जातो. मग तुमच्या भागामध्ये कोहळा कापत असतील तर दान करा समजा कापून, किंवा मग अखंड कोहळा दान करा, कोणत्याही मंदिरात दान करा, अगदी स्वामींच्या केंद्रात जा, तुमच्या गावामध्ये जे मंदिर असेल तिथे तुम्ही दान करा. पण या दिवशी कोहळा दान करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच कोहळा दान केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे भगवान विष्णू यांच्याकडे की माझ्यातील देखील ज्या काही तामसिक नकारात्मकता, वाईट शक्ती, दुर्गुण आहेत ते दूर होऊ दे. आणि तसेच बघा या दिवशी प्रत्येकाने अगदी बघा तुरट असतं आवळा हे फळ, पण प्रत्येकाला एक घास तरी खायचा आहे, कारण की या दिवशी आवळ्याला खूप महत्त्व आहे. आवळ्याच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. आता तुम्ही म्हणताल आमच्या घराच्या जवळपास आवळ्याचं झाडच नाही, मग आम्ही कुठून पूजा करावे, पण नक्की पूजा करण्याचा प्रयत्न करा. त्या कोहळ्यासोबत आपल्याला थोडंसं तूप देखील दान करायचं आहे बघा. या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे आवळा नवमी, कृष्मांड नवमीच्या दिवशी. तसेच आता बघा दानाचं बघितलं, आपल्याला कोहळा आणि तूप आवर्जून दान करायचं आहे. यथाशक्ती प्रत्येकाच्या वैयक्तिक आर्थिक अडचणी ज्याला जसं दान करणं होईल त्यानं तसं दान करण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम अगदी मासिक धर्म असेल तरी देखील श्रवण तरी करण्याचा प्रयत्न करा. मोबाईलवरती लावा किंवा मुलांकडून वाचून घ्या.
तसेच व्यंकटेश स्तोत्र, तुम्हाला जेवढ्या भगवान विष्णूंच्या सेवा माहिती आहेत, ओम नमो भगवते वासुदेवाय, काहीच करणं नाही झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण अगदी तुमचा दिनक्रम म्हणजे स्वयंपाक, रानातलं काम, आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल, प्रवास करत असाल तरी देखील तुम्ही हा मंत्र जो आहे तो पठण करू शकतात. आपल्याला भगवान विष्णूंच्या आवळा नवमी या दिवशी होईल तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच आवळ्याच्या झाडाला देखील आपल्याला बघा सायंकाळी एक तुपाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि आता या दिवशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे हरी आणि हर या दोघांची पूजा करायची होती माता लक्ष्मीला. तसेच तुलसी मातेची देखील या दिवशी आपल्याला आता तुळस ही या दिवशी तोडायची नसते. तसे तर बघा तुळस ही सौभाग्यकारक आहे, त्यामुळे महिलांनी कधी तुळस तोडूच नाही, पण आदल्या दिवशीच तुळस तोडून ठेवा, म्हणजे आपल्याला भगवान विष्णू यांना नैवेद्यामध्ये आपल्याला तुळस देखील अर्पण करता येईल. तर अशा प्रकारे बघा आपल्याला कृष्मांड आणि ही आवळा नवमी आता 30 ऑक्टोंबर वार आलेला आहे गुरुवार, या दिवशी आलेली आहे. आणि मग आपल्याला आता वार गुरुवार आलेला आहे आणि भगवान विष्णूंच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तसेच या दिवशी उंबरट्याच्या हळदीचे लेपन देखील करा. भगवान विष्णूची जिथे सेवा तिथे माता लक्ष्मी असतेच असते, त्यामुळे आपल्याला होईल तेवढ्या सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. बघा प्रत्येकच महिलेची इच्छा असते आपल्या घर संसार सुखाचा समाधानाचा असावा, तसेच आपल्या जीवनामध्ये अडचणी विघ्न हे नसावेत. तर आपण जर ह्या सेवा केल्या, तसेच बघा आपले प्रयत्न तर चालूच असतात, पण त्या प्रयत्नांसोबत काही उपाय आणि सेवांची जोड दिली तर नक्कीच यशही आपल्या नक्कीच बघा मिळणार म्हणजे मिळणारच. तर अशा प्रकारे कृष्मांड आणि आवळा नवमी ही आपल्याला गुरुवारी साजरी करायची आहे. तर जेवढी काही माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पुरवण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.